सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
शहापूर मध्ये एकशे पन्नास नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृह उपयोगी भांड्यांचे संच वाटप. महाराष्ट्र इमारत व बांधकाम कल्याणकारी मंडळामार्फत व कपिल पाटील फाउंडेशनच्या सहकार्याने पंचवीस सप्टेंबर रोजी शहापूर धर्मवीर आनंद दिघे साहेब सभागृह येथे नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृह उपयोगी भांड्यांचे संच वाटप व आरोग्य तपासणी शिबिर संपन्न झाले. यावेळी शहापूर तालुक्यातील दीडशे नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृह उपयोगी संच वाटप करण्यात आले. यामध्ये संसारोपयोगी भांडी, नग इत्यादी तीस असा संच देण्यात आला. या प्रसंगी बांधकाम कामगारांची आरोग्य तपासणी खारघर नवी मुंबई येथील हिंद लॅब मधील डॉक्टर जागृती ठाकरे व त्यांचे आरोग्य सहकारी यांच्या वतीने करण्यात आली. आरोग्य तपासणी दरम्यान एखादा बांधकाम कामगार एखाद्या आजाराने बाधित असल्याचे निदान स्पष्ट झाल्यावर त्याच कामगारास महाराष्ट्र शासन कामगार कल्याणकारी मंडळाच्या वतीने संपूर्ण औषधोपचार, तपासणी, शस्त्रक्रिया व अँब्युलन्सची सेवा मोफत देण्यात आली. तसेच या नोंदणी बांधकामात कामगाराला अनेक प्रकारच्या सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. आदरणीय माजी खासदार कपिल पाटील यांच्या प्रयत्नाने व कपिल पाटील फाउंडेशन यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम पार पाडण्यात आला. या कार्यक्रमात भाजपा शहापूर तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, निवडणूक प्रचार प्रमुख शहापूर विधानसभा क्षेत्र अशोक इर्णक, माजी खासदार कपिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक नंदकुमार कापसे, शहापूर शहराध्यक्ष विवेक नार्वेकर, ओबीसी मोर्चा ठाणे जिल्हा अध्यक्ष तथा कपिल पाटील फाउंडेशन मुरबाड तालुका अध्यक्ष संजय हांडोरे पाटील, ठाणे जिल्हा उपाध्यक्ष रंजना उगडा, भाजपा आध्यात्मिक आघाडीचे कृष्णा अंदाडे, संतोष सिंग ठाकूर, संतोष मेदगे यांच्या हस्ते संसार उपयोगी संच बांधकाम कामगारांना वाटप करण्यात आले. शहापुरातील कोमल महागुळे महाळुंगे, जागृती महालंगे व अनिता शेरे यांनी सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले.
आदरणीय माजी खासदार पंचायत राज मिनिस्टर कपिलजी पाटील साहेब यांच्या सहकार्याने, कपिल पाटील साहेब आणि कपिल पाटील फाउंडेशन यांच्या सहकार्याने आणि कामगार कल्याण मंडळ यांच्या मार्फत जे आपल्या शहापूर तालुक्यामध्ये आतापर्यंत
आला पाहिजे. आणि कोमल ताई मालुंगे यांच्याकडे संपर्क साधून ते जे काय फॉर्म असतील ते भरून घ्यायचे. आपल्या तालुक्यामध्ये अनेक लोकांना अशा गोष्टींची आवश्यकता आहे.
aajcha maharashtra news साठी मनोहर पाटोळे, शहापूर.